माणसाने सुखी राहण्यासाठी प्रभावी उपाय व तोडगे. रात्री झाडू लावू नये. रात्री झाडू लावल्यास घरातील लक्ष्मी बाहेर जाते. त्यामुळे दररोज सकाळीच झाडून काढावे. रोज सकाळी तुळशीसमोर दिवा लावावा. तुळशीला प्रार्थना केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा व धनलाभ होतो. दर गुरुवारी बेसन लावून आंघोळ करा. हे गुरुचं व्रत मानलं जातं. नोकरी, प्रमोशन आणि विवाहात अडथळे दूर होतात. घराच्या मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढा. यामुळे घरात देवतेचं वास्तव्य राहतं व वाईट शक्ती घरात येत नाहीत. रविवार दिवशी लोखंड दान करा. शनिदोष दूर होतो. मानसिक त्रास कमी होतात. रोज रात्री झोपण्यापूर्वी पाय धुवा. नेहमी शांत झोप लागते. वाईट स्वप्न येत नाहीत. सकाळी उठून आई वडिलांचे पाय स्पर्श करा. यामुळे पुण्य मिळतं व आयुष्यात चांगली दिशा मिळते. दक्षिण दिशेला डोकं करून झोपू नका. हे मृत्यू दिशा मानली जाते. त्यामुळे अशुभ ऊर्जा वाढते. गुढीपाडव्याला घरात नवीन झाडू आणा. जुन्या दारिद्र्याचा नाश होतो व घरात लक्ष्मी येते. रोज चिमूटभर हळद पाण्यात टाका व घरभर शिंपडा. वाईट शक्ती, दृष्ट आणि कलह दूर होतो. संध्याकाळी घरात दीप लावल्याशिवाय झोपू नका. अंधार ठेवू नका. तेज आणि सुखशांती यासाठी प्रकाश देवता प्रसन्न राहते. रात्री तोंड न धुता झोपू नका. मनातील चिंता वाढते, निद्रानाश होतो. चपला उलट्या ठेवू नका. उलट चप्पल घरात कलह आणि मतभेद निर्माण करतात. पाण्याचं भांडं सदैव पूर्ण ठेवा. घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. दर मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. भय, संकट, कोर्ट कचेरी दूर होते. कधीही देवघरात चप्पल घालून जाऊ नका. हे अनादर समजलं जातं आणि पुण्य कमी होतं. झोपताना कधीही देवाचे घर झाकून ठेवा. रात्र ही तामसिक वेळ असते, त्यामुळे झाकलेलं चांगलं. नखे कापताना जमिनीवर न टाकता एका डबीत टाका. नकारात्मक ऊर्जा पसरण्यापासून प्रतिबंध होतो. घरात तुटलेली देवमूर्ती ठेवू नका. ते दुर्भाग्याचं कारण बनू शकतं. कधीही तुळशीला पाणी घालताना चप्पल घालू नका. तुळशी माता पवित्र असते, तिचा अपमान टाळा. सोमवारच्या दिवशी दूध दान करा. चंद्रदोष कमी होतो आणि मनशांती मिळते. घरी आलेली काळी मांजर अडवून घ्या. ती घरात संकट घेऊन येते असं म्हणतात. पाणी पिताना बसून प्या. उभं राहून पाणी प्यायल्याने पचनशक्ती खराब होते. कोणाच्या अन्नाला नावं ठेवणं टाळा. अन्नाचा अपमान म्हणजे देवी अन्नपूर्णेचा अपमान असतो. घरात पितळी घंटा लावा व रोज वाजवा. ध्वनीच्या कंपनांनी नकारात्मक ऊर्जा निघून जाते. उत्तर दिशेला देवघर ठेवा. ही दिशा धनप्राप्तीची व गुरुची मानली जाते. काळं मीठ एका लहान वाटीत ठेवून दर आठवड्याला बदलत जा. वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं. घरी घरगुती गणपतीची मूर्ती ठेवा. गणपती विघ्नहर्ता आहे. घरातील अडथळे दूर करतो.
मुलाचं अभ्यासात लक्ष लागावं म्हणून त्यांना दत्तमाळ घाला. यामुळे बुध ग्रह बळकट होतो आणि एकाग्रता वाढते. नित्य रामरक्षा वाचा. रोग, भय, आकस यापासून रक्षण होतं. घरी कामवाली ठेवताना तिचा चंद्रमंगळ तपासा. वाईट ग्रह घरात वाद निर्माण करतात. सकाळी तोंड आरशात पाहण्यापेक्षा देव पहा, यामुळे दिवस सकारात्मक सुरू होतो. रविवारी खोबरं खाऊ नका. हे सूर्याशी संबंधित असतं आणि आरोग्य बिघडू शकतं. घरात झाडं लावा, पण कडक काटेरी नसावीत, ते कलह निर्माण करतात. दुपारी देवपूजा करू नये. देवांची विश्रांतीची वेळ असते. पूजा सकाळी किंवा संध्याकाळीच करावी. हे उपाय उपयोगी वाटले तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. आपल्या जीवनात स्वामी समर्थांची कृपा सदैव राहो. श्री स्वामी समर्थ.